नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. मी सध्या वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये ओबीसी एल्गार मेळावा या ठिकाणी झालेला आहे आणि माझ्यासोबत जे आहे नितेश कराळे गुरुजी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण ते ओबीसीसाठी निरंतर लढा देत राहतात आणि आजसुद्धा त्यांनी या ठिकाणी भाषण दिलेलं आहे. कराळे सर, स्वागत तुमचं WH न्यूजमध्ये. मला एक सांगा, ज्या प्रमाणात ओबीसी मेळाव्याला आज प्रतिसाद मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही, नेमकं कुठं चुकलं?
त्याचं नियोजनच नव्हतं. 4 दिवसाच्या अगोदर मला कळलं का ओबीसीचा असा असा मेळावा आहे. मी इथं येऊन भेट दिलं, काही मीटिंग होत्या त्या मीटिंगला गेलो आणि काही नियोजन नसल्यामुळे गाड्या फिरल्या नाही, रिक्षे फिरले नाही. मग मला ते काही लोक म्हणे आलेले का तुम्ही व्हिडिओ घ्या, तर मी 2 व्हिडिओ घेतले आणि त्याच्यातून जेवढी जागृती झाली तेवढी झाली आणि त्याचं प्लॅनिंग पाहिजे होतं.
बरोबर.
8 दिवसाच्या अगोदर तुम्ही प्लॅन करून राहिले का मेळावा घ्यायचा आहे वर्धेत, ठीक आहे. इतक्या फास्टमध्ये विदर्भातला ओबीसी एवढा जागृत नाही आहे आणि फरक असा झाला का मराठामध्ये ओबीसी आणि मराठा हा समाज सारखा असल्यामुळे तिथं क्रायसिस निर्माण झाले. ते पेटून उठले तर हे पेटून उठले, इथं पेटून उठवायला कोणी होतच नाही आणि हे झोपूनच आहे. ठीक आहे, हिचा जो मराठा आपला ओबीसी बांधव आहे हा झोपूनच आहे, याला वाटते का दुसरे गेले म्हणजे त्याला भेटलं म्हणजे आपल्याला भेटणार आहे, तर असा ह्या झोपून आहे. त्याच्यामुळे इथं काही लोकांची जे गर्दी जमली नाही तर ते गर्दी जमल्याचं नियोजन फेल पडलं. लोकायले गावागावात जाऊन माहीतच नाही आहे लोकायले, बऱ्याचशा लोकायले तर ते माहीतच पडलं नाही.
पण सर, सोशल मीडियाचा जमाना आहे, आम्ही सुद्धा तुमचा व्हिडिओ ऐकूनच या ठिकाणी आलेलो आहे. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये तर खूप फास्ट मेसेज चालला जाते, प्रत्येक बांधवापाशी, ओबीसी बांधवापाशी मोबाईल आहे.
नाही नाही, मॅसेज फास्ट जाते. ओबीसी बांधव इकडला थोडासा म्हणजे त्याला जागृत करून सांगा लागते आणि त्याचे कानं फुका लागते.
नाही नाही, नेमकं कारण म्हणजे पाणी कुठं मुरलं या सभेचं?
हां, पुन्हा हिच्या आमदार खासदारांनाही थोडंसं हे करायला पाहिजे होतं. त्यानं मजा घेतली या कार्यक्रमाची. बहुतेक नागपूरच्या मुख्यालयातून त्याला आदेश बिदेश आले असन.
कारण या ठिकाणी खासदार जे आहे ओबीसी आहे, आमदार ओबीसी आहे.
4-4 आहे, 4-4 आहे, एक काऊन 4-4 आहे, पण वरून आदेश आला असन नागपूरवर मुख्यालयातून.
पण आपल्या ओबीसी बांधवांना तुम्ही काय सांगाल? कारण महत्त्वाचा प्रश्न आहे, जर ओबीसीच्या 27% जर मराठ्यांना जर आरक्षण देण्यात आलं तर कुठंतरी तो आपल्या ओबीसी बांधवांना फटका बसेल.
हां,
मग अशा वेळी ओबीसी बांधवांनी जागृत व्हावे यासाठी तुम्ही काय सांगाल?
मी तर सांगतच राहतो व्हिडिओच्या माध्यमातून, ओबीसी बांधवाचे प्रश्न मांडतच राहतो आणि ओबीसीने आपले प्रश्न समोर रेटायले पाहिजे, आपलं आरक्षण आहे तेवढं राहिलं पाहिजे ना, त्याच्यात वाढ झाली पाहिजे, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी आपण नेहमीच लोकायले प्रमोट करत राहतो.
नाही, पण आपले पोट्टे पण तेवढे आले नाही ना जसे आले पाहिजे.
नाही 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 नाही, ते जागृतीच नाही झाली ना, लोकांपर्यंत गेलाच नाही. मॅसेज जो आहे तो लोकांपर्यंत जो जायला पाहिजे, 4 दिवसाच्या याच्यात कसं पॉसिबल होणार आहे?
हे संपूर्ण जशा खुर्च्या टाकल्या होत्या, 5-10 हजार खुर्च्या या ठिकाणी टाकण्यात आल्या आहे. विशेष म्हणजे ओबीसी बांधवांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, बिसलेरीच्या बॉटल संपूर्ण मैदानामध्ये टाकलेले आहे, पण मात्र ओबीसी बांधवांनीच पाठ फिरवलेली.
हो, तर ते कदाचित होऊ शकते का जे आता सभा झाल्या त्या सभा इथं म्हणजे काय हे नाही आहे ना, म्हणजे कॉन्ट्रोवर्शियल इश्यू नाही आहे. ठीक आहे, तिकडं मराठवाड्यात मराठा आणि ओबीसी असं ते असं द्वंद्व पेटल्यासारखं झालं. त्यानं सभा घेतल्या तर मग यायच्या सभेला गर्दी झाली. इथं कोणी आहेच नाही, त्याला वाटते बा ते लढून राहिले असं झालं.
आपलं
दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक चालवून चालू आहे.
गेली 2-3 दिवसापासून विधानसभेमध्ये सुद्धा सतत मराठा आरक्षणावरच चर्चा आहे. विदर्भातला मुद्दा काही तिथे कुठल्याही प्रकारचा येऊन राहिला. सतत 2-3 दिवसापासून विदर्भ म्हणजे मराठवाडा मराठा मराठाच चर्चा आहे. काय वाटते का तुम्हाला ह्या मराठा आरक्षणाच्या चर्चेमुळे काही महत्त्वाचे मुद्दे जे आहे प्रश्न मागत पडत आहे?
ते तर मागं पडतच आहे, ते त्याचं कामच आहे का बेरोजगारी, महागाई हे प्रश्न बाजूले पडले पाहिजे. म्हणून काही लोकांना उकसवून किंवा काही लोकांना प्रमोट करून त्याला मीडिया कव्हरेज वगैरे देऊन प्रमोट करायचं आणि मराठा समाजाले असं कुणबीतून किंवा प्रमाणपत्र देऊन आरक्षण भेटूच शकत नाही. ठीक आहे, आणि त्याचे दाखले बी एवढे भेटत नाही. ठीक आहे, आणि इम्पॉसिबल गोष्ट आहे. जे संवैधानिक मार्गाने आहे ते मागासाठी अभ्यास करावा लागते आणि तो अभ्यास चांगल्या शिकल्या सवरल्या माणसाच्या हातून जर यानं करून घेतला तर बरं होईल. माझं म्हणणं एवढंच आहे का मराठा समाजाला आरक्षण देण्याला माझा काही विरोध नाही, तुम्ही मागा, पण दुसऱ्याच्या ताटातली भाकर नका ओढू ना.
बरोबर.
ठीक आहे, त्याचं आहे तेवढं राहू द्या, तुम्ही सेपरेट मागा ना, तुमचा संवैधानिक अधिकार आहे तो.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मराठ्यांना आरक्षण देईल. काय मुख्यमंत्री देऊ शकतात?
जसं तामिळनाडू सरकारनं आरक्षण दिलं, अतिमागाचा क्रायटेरिया लागेल ना. ठीक आहे, अतिमागाचा क्रायटेरिया लागेल ना, तो क्रायटेरिया मराठा समाज फुलफिल नाही करू शकत. प्रूव्ह करून दाखवलं पाहिजे ना सुप्रीम कोर्टाला का ह्या आमच्या मराठा समाजातल्या जाती अतिमागास आहे. अतिमागास कशा प्रूव्ह करण? अतिमागास प्रूव्ह करावं लागेल. आता मला सांगा, मराठा समाजाची परिस्थिती पारधी, घिसडखाती, बहिरूपी, मसनजोगी, आता मैतीत नसणारे लोक मशानभूमीत राहते, त्याची परिस्थिती आणि याची परिस्थिती किती जमीन आसमानचा फरक आहे. त्या शासनच प्रूव्ह करू शकते. ठीक आहे, हे तर शिवाजी महाराजांनी बी नाही सांगितलं का आपलं पोट भरासाठी दुसऱ्याच्या ताटातली भाकर ओढून खायची
पण मराठ्यांना मग आरक्षण कशा पद्धतीने जर द्यायचं असलं तर मग कोण देईल कोण?
का. आता पहा, ठीक आहे, सुप्रीम कोर्टानं सांगितलं का जे अतिमागास जाती आहे हे ठरवण्याचे अधिकार आता केंद्राले आहे. ठीक आहे, 342 कलम ब नुसार आता जे 102वी घटना दुरुस्ती केली त्याच्यात तर सुप्रीम कोर्टानं डायरेक्ट केंद्राला अधिकार देऊन टाकले.
घटना दुरुस्ती झाली.
मग राज्याच्या अधिकारात पावरच नाही राहिला आणि दिलं आहे आरक्षण तर ते टिकत नाही सुप्रीम कोर्टात.
बरोबर बरोबर,
पण मागणी केंद्रालेच करावं लागेल. जातीनिहाय जनगणना हा पहिला विषय आहे का जातीनिहाय जनगणना झाली तर आम्ही किती आहे, तुम्ही किती आहे हे कळते आणि मग त्या ऑथेंटिक डाट्यावर भांडता येते.
ते कळून जाईल. मग जातीनिहाय जनगणना करण्यास सरकार का पुढाकार घेत नाही आपले? जसं बिहारमध्ये तिथल्या सरकारने घेतलं, पण आपल्या महाराष्ट्रातील सरकार का घेत
इथंच तर आमदार आहे, त्याला विचारा तुम्ही.
नाही? पण तुम्ही सांगा ना त्यांनी काय करायला पाहिजे,
नाही, तुम्ही विचारा ना त्याले, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही विचारा ना त्याले, त्याले पकडा आणि विचारा.
त्यांना सुद्धा विचारू आम्ही. पण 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 तुमची काय मागणी आहे?
ठराव.
तुमची काय मागणी आहे?
हो, माझी तर मागणीच आहे जातीनिहाय जनगणना. मी तर कितीतरी व्हिडिओ तो म्हणलं का व्हायला पाहिजे.
हा,
नाही का?
निश्चितच जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण देण्याचा कुठल्याही ओबीसींचा विरोध नाही आहे, पण तो म्हटलं ओबीसीच्या वाट्यातून तो देण्यात येऊ नये हीच मागणी आहे. आणि या ठिकाणी जे सभा झाली आहे त्या सभेचं नियोजन व्यवस्थित करण्यात आलेलं नाही असंच या ठिकाणी कराळे गुरुजी यांनी सांगितलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.